नमस्कार सर्वांना. आजपासून मी माझी नवी सुरुवात करणार आहे. आईवडिलांच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या आशीर्वादाने एक छोटासा प्रयत्न, पण या प्रयत्नात साथ मात्र तुमची हवी बरं का. कॅमेरा फेस करणं, कॅमेरासमोर बोलणं जी भीती वाटत नसली तरी थोडंसं दडपण मात्र असतं, मिक्स फिलिंग असतात. आज माझ्या आईचा वाढदिवस, त्या दिवसापासून मी ही सुरुवात कर करणार आहे. म्हणतात ना, जिथं सगळी सूत्र थांबतात तिथे आईचा आशीर्वाद कामी येतो. तिच्या आशीर्वादाने काही कमी पडत नाही. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आई. उदंड आयुष्य लाभो तुला आणि तुझ्या आशीर्वादाने ही सुरुवात आणि तुमचाही आशीर्वाद राहू द्या. काही चुकत असेल व्हिडिओमध्ये किंवा काही काय आणि करावं लागणार आहे हे तुम्ही सर्वांनी सांगायचं आहे. काही चुकत असेल किंवा काय आणि प्रगती करावी लागणार आहे सांगा, वाईट वाटणार नाही, पण सुरुवात तर होऊ द्या. तुमची साथ राहू द्या. नमस्कार.